अजितदादांच्या घड्याळाची मान खाली जाऊ देऊ नका असं आवाहन करत दुःख बाजूला सारत उमेश पाटील प्रचारात उतरले आहेत. अजित पवार यांच्या अकाली निधनानंतर जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या प्रचारात त्यांनी पहिलीच जाहीर सभा घेतली. या सभेत उमेश पाटील यांनी कार्यकर्त्यांशी संवाद साधत पक्ष संघटना मजबूत ठेवण्याचे आणि अजितदादांचा विचार पुढे नेण्याचे आवाहन केले.
आज माझ्यावरचं नेतृत्वाचं छत्र हरपलं जरी असलं तरी आज तुम्हा सगळ्यांना या मोहोळ तालुक्यातल्या सर्वसामान्य जनतेला स्वतःलाच अजितदादा व्हावं लागेल. आज विरोधकांनी उमेशदादाचा वरदहस्त हरपला, आता काय करणार आहे? माझा वरदहस्त अजितदादा जरी हरपला असला तरी ही सर्वसामान्य गोरगरीब जनता ह्याच माझा वरदहस्त आहे आणि हेच माझ्यासाठी अजितदादा आहे. आणि मी तुमच्यासाठी लढायला तेवढाच खंबीर आहे. सुनेत्रा वहिनी पवार आज राज्याच्या उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेत आहेत. दुःख सावरून या राज्याच्या करता आज काम करण्याच्या करता पदर खोचून आज तीन दिवसापूर्वी अजितदादाचं निधन झालेलं आहे. परंतु हे राज्य चाललं पाहिजे, या राज्याचा गाडा चालला पाहिजे आणि आमच्या गोरगरीब शेतकऱ्यांचे प्रश्न त्या राज्याचा अर्थ खाता अजितदादाकडे होत. दोन महिन्यामध्ये अर्थसंकल्प सादर करायचा आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जो आहे तो सर्वसामान्यांचा, बहुजनांचा, दीनदलितांचा, कामगारांचा, शेतकऱ्यांचा तो पक्ष आहे. हा बहुजनांचा पक्ष आहे आणि त्या पक्षाचा हा नेता आज आपल्यातून अचानक निघून गेलेला आहे. आणि त्यामुळं विमानातून अजितदादा खाली पडले, विमान कोसळलं, दादा खाली पडले, परंतु त्या अजितदादाचा घड्याळ खाली पडता कामा नये ही फक्त काळजी आपल्या सर्वांना घ्यायची आहे. आणि तीच आणि तीच अजितदादांना श्रद्धांजली आहे. मी मला मत द्या म्हणून सांगणार नाही, परंतु या अजितदादाचं घड्याळ हे खाली त्या घड्याळाची मान खाली जाता कामा नये. त्या घड्याळाची मान खाली जाता कामा नये. ज्यांनी महाराष्ट्रासाठी आपलं बलिदान दिलं, या राज्यासाठी, शेतकऱ्यासाठी, गोरगरिबासाठी बलिदान दिलं, त्याचं बलिदान व्यर्थ जाता कामा नये. आज वीस वर्ष या महाराष्ट्राला त्यांची मिळाली असते, परंतु अकाली आज या महाराष्ट्रावर आघात झाला. हे महाराष्ट्राचं नुकसान आहे. आज विचार करा, एका निर्णयामुळं माझ्या तालुक्यातल्या साठ गावातल्या हजारो शेतकऱ्यांना जर कोट्यवधी रुपयाचा त्या ठिकाणी नुकसान भरपाई एका निर्णयात अजितदादा मिळवून देऊ शकत होते, असे किती हजारो निर्णय त्या अजितदादाने घेतले. तुमच्या शेतकऱ्यांचा आज साडेसात एच पी पर्यंत लाईट बिल पूर्ण माफ केलं, तो निर्णय अजितदादांनी घेतला. आमच्या लाडक्या बहिणींना दर महिन्याला दीड हजार रुपये मिळतात, तो निर्णय आमच्या अजितदादांनी घेतला. असे शेकडो हजारो निर्णय आमच्या गोरगरीब शेतकऱ्यांच्या करता घेणारा हा नेता गेला आणि त्यामुळे आज त्यांना श्रद्धांजली अर्पण करत असताना रमेश बारसकरांनी जी सांगितलं ती वस्तुस्थिती आहे.
फक्त आपला कुरुल जिल्हा परिषद गट नव्हे, हा कुरुल पंचायत समिती गट नव्हे किंवा घोडेश्वर पंचायत समिती गट नाही, मोहोळ तालुका नव्हे, तर हा सोलापूर जिल्हा नव्हे, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्या अजितदादांना श्रद्धांजली अर्पण करा. निवडणुका आहेत, सात तारखेला मतदान आहे, घड्याळाचं बटन दाबून ती अजितदादाला श्रद्धांजली अर्पण करा. घड्याळाचं बटन म्हणजेच अजितदादाला श्रद्धांजली आहे. उभी हयात ज्यानं तुमच्यासाठी दिली त्या माणसाच्या करता एक मत मात्र तुमचं त्या ठिकाणी तुम्ही दिलं पाहिजे आणि तीच खरी अजितदादाला श्रद्धांजली असणार आहे. एवढंच बोलतो आणि अजितदादांना त्या ठिकाणी अभिवादन करून थांबतो. जय हिंद, जय.